ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रिया आता रूममध्ये बसून विचार करत असते. हे तिघही जण नक्कीच साक्षीबद्दल बोलत होते, पण काय ही नेमकी कल्पना तिथे आली ना म्हणून, नाहीतर मला सगळंच ऐकायला भेटलं असतं असं प्रिया म्हणत असते. पण ती म्हणते की नाही, आता शांत घरात बसून चालणार नाही, मला लवकरात लवकर साक्षीला भेटून हे सगळं सांगावं लागेल. असं करून ती आता आपली बॅग हातात घेते आणि ती चाललेली असते. तेवढ्यातच अश्विन तिला आडवा येऊन अडवतो आणि विचारतो की तू कुठे चालली आहेस? तर अश्विनला ती म्हणत असते की मी आईला भेटायला घरी चालली आहे. तिने असं म्हटल्यानंतर इकडे मात्र आता अश्विन म्हणतो की ठीक आहे, मी तसंही हॉस्पिटलला निघालोच आहे, तुलासुद्धा मी सोडूनच देतो तिथे. तर हे आता बोलल्यावर इकडे मात्र प्रिया म्हणू लागते की कशाला उगाच, माझं मी जाऊ शकते ना, प्रत्येक वेळेला काही सोडायला यायलाच पाहिजे का, असं चिडून बोलत असते. त्यानंतर तिला तिचा टोन कळतो, तर ती आता म्हणू लागते की म्हणजे मला असं म्हणायचं आहे की बघ आता तू आलास की तुला पुन्हा सगळीजणं घरातले आतमध्ये यायला फोर्स करणार, पण तुला हॉस्पिटलला जायची घाई असेल ना, तुला ते पॉसिबल होणार नाही, म्हणूनच तुला मी म्हटलं की नको येऊस, असं आता ती त्याला मुद्दाम बोलत असते. तर आता अश्विनला पुढे ती म्हणते की बघ आता मला काही 2-3 सामानसुद्धा घ्यायचं आहे, मध्ये थांबायचं आहे मला, मग तू थांबणार आहेस का दुकानांमध्ये? मला ते नको वाटतं ना, तुलाही कामं असतात, माझ्यामुळे तुला डिस्टर्ब नको, मग जाऊ ना मी आता, असं ती आता जोर जबरदस्तीने त्याला विचारते. आता तो म्हणत असतो की ठीक आहे जा, काहीही हरकत नाही. आणि त्याच वेळेला त्याला आता खूप जास्त संशय आलेला असतो. त्याला कुठेतरी वाटत असतं की ही आपल्याशी खोटं बोलत आहे, पण कितीही अडवलं तरी ऐकणार आहे का? त्यामुळे आता तो तिला तिकडनं जायला सांगतो. तर आता तिकडनं तर ती निघून जाते, पण त्याच्या मनात अजूनही संशय हा दाट असतोच. तर तिकडनं ती गेल्यानंतर खाली इथे पूर्णाची आणि कल्पना दोघीही जणी गप्पा मारत बसलेले असतात. ज्यावेळेला दोघीही जणी गप्पा मारतात तेव्हा जाणाऱ्या प्रियाला थांबवतात. तर कल्पना विचारते की कुठे चालली आहेस, बाहेर चालली आहेस का? तर लगेच आता राग येतो आणि प्रिया म्हणू लागते की हो चाललीच आहे बाहेर, जरा काय ना बॅगेला ऊन दाखवून येते, असं काहीसं उद्धट ती आता बोलते. जेव्हा प्रिया हे सगळं काही बोलते तेव्हा कल्पना आणि पूर्णाजींना तर खूप जास्त रागच येतो. त्या दोघीही जणी तिच्याकडे पाहत असतात आणि ही कोणती बोलायची पद्धत झाली असं विचारतात. तर आता पूर्णाजी आणि कल्पना चिडली आहे हे प्रियाला कळतं. तर प्रिया आता म्हणत असते की मी सहज तुम्हाला बोलले, आता मी बाहेर कुठे जाणार, माझ्या एका मैत्रिणीकडे नाही तर तसंही जाईन तर आईबाबांकडे, आता मी आईबाबांकडेच चालली आहे, काय ना मला आईची आठवण येते, मग मी आईला भेटू नको का?
असा प्रश्न आता ती उपस्थित करते. तर त्यानंतर ती म्हणते की मी काहीच बोलली ना बॅगेला ऊन वगैरे दाखवायचं, ते सहज मी बोलून गेले, काय ना थोडं मजाक पण करायलाच हवं ना, असं बोलून ती आता तो विषय टाळायचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला पूर्णाची आणि कल्पनाला तिचा खूप जास्त राग आलेला असतो. त्या दोघीही जणी तिच्याकडे रागाने पाहत असतात. तर प्रिया आता त्यांना म्हणते की जाऊ ना मी, का इथेच थांबायचं आहे ते पण सांगा मला. तर आता प्रियाला ती लोकं हा असं म्हणतात आणि तिला तिकडनं जायला सांगतात. जेव्हा आता ती तिकडनं निघून जाते तेव्हा ती इथे भेटायला आलेली असते ती म्हणजे अण्णाला आणि साक्षीला. तिने ज्या काही गोष्टी ऐकल्यात म्हणजेच तिने फक्त एवढंच ऐकलेलं असते की ही तिघही जण साक्षीबद्दल बोलत आहेत, तेच सांगायला ती आता इथे आलेली असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती सांगत असते ना तेव्हा मात्र आता तिला विचारलं जातं की अजून काय काय बोलत होते, नीट आम्हाला डिटेलमध्ये सांग. तर हिला कसलं सांगता येते, कारण हिने काहीच ऐकलेलं नसतं, फक्त तिने तिथे साक्षीचं नाव ऐकलेलं असतं आणि ती त्याचबद्दल सांगत असते. मी असं उभं राहून नाव ऐकत होते, ते लोक काय बोलतात हे ऐकत होते आणि त्याच वेळेला माझ्या कानावर आवाज आला की ते साक्षीबद्दल बोलत होते. पुढे काय गं, पुढे बोल गं चिचुंद्रे, असं आता तो बोलत असतो महिपत. पण आता महिपतने असं बोलल्यानंतर सुद्धा इकडे थोडी ना या प्रियाला काही माहिती असतं जे ती त्याला डिटेलमध्ये सांगणार आहे. इकडे सायली आणि अर्जुन मिशनवर निघालेले असतात आणि त्याच वेळेला अर्जुन हा सायलीला पूर्ण इन्स्ट्रक्शन देत असतो आणि लवकर काम फत्ते करून तिकडनं बाहेर पड असं देखील म्हणतो. त्यावर सायली आता अर्जुनला म्हणत असते की तुम्ही माझी बिलकुलही काळजी करू नका, मी नक्कीच माझ्या परीने सगळं काही करते. इकडे मात्र आता महिपत खूप जास्त चिडलेला असतो आणि म्हणत असतो की काही तू कामाची नाही आहेस, मी तुला सहज म्हणून सांगितलं होतं की त्यांच्यावर लक्ष ठेव, तुला त्या घरात का पाठवली आहे लग्न करून, त्याचसाठी पाठवली आहे ना, तुला काय आम्ही उगाचच सांभाळतोय का? पण नाही, तुझं तर आपलं भलतंच सुरू असतं, तुला यांचं बोलणंसुद्धा ऐकायला येत नाही का? एवढं सोपं कामसुद्धा तुला जमत नसेल तर कसं होईल गं प्रिया? इथे साक्षी तिला ओरडत असते. पण आता महिपत म्हणतो अगं हिच्याने ना काहीच होणार नाही, हे फालतूचं एवढंसं सांगायला हिने मला बोलवले आणि एवढ्याच्या बेसवर मी ते काय अर्जुनला आतमध्ये टाकणार आहे का? इकडे अर्जुन आणि सायली हे दोघंही जण आता पोचलेले असतात. आता महिपतच्या बंगल्याजवळ ते पोचलेले असताना सायली अर्जुनला म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, मी येते. अर्जुन तिला ऑल the best बोलतो आणि तो आता तिकडनं पुढे जाऊन गाडी आपली ड्रॉप करतो. तर इकडे जी सायली असते ती आता आतमध्ये जायला निघत असते. महिपत म्हणत असतो की तू खरंच ग काहीच कामाची नाही आहे, तुला इथे ठेवलंय ना, वैताग आलाय नुसता, हिला काही कामधंदे नाही आहेत पण मला तर खूप कामधंदे पडलेत.
त्यामुळे मला माझी कामं करायला तर जावंच लागणार आहे. तर आता तू बस हिच्यासोबत काय बोलायचं आहे ते बोलत, मी तर जातो. इकडे मात्र महिपतला प्रियाचा राग आलेला असतो, कारण प्रिया माहिती द्यायला आलेली असली तरी माहिती काही पूर्ण डिटेलमध्ये तिने आणलेली नसते. साक्षीबद्दल काय नेमकं ही लोकं बोलतायत हे काहीच त्याला माहिती नसतं, म्हणूनच तो रागाने तिकडनं आता जायला निघतो. तर आता प्रिया आणि साक्षी तिथे बसलेले असतात. तर साक्षी प्रियावर चिडते आणि म्हणते की तू असं कसं करू शकतेस, ती लोकं काय बोलतात हे सरळ तू ऐकूसुद्धा शकत नाहीस. तर प्रिया म्हणते मी काय आता त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का? तर साक्षी म्हणते वेळ आली ना तर तुला ते सुद्धा करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेव. असं बोलून तिच्या अंगावर ओरडू लागते. त्यावर प्रियाला सुद्धा धक्काच बसतो. तर इकडे साक्षी म्हणत असते की तुला कळतंय का, त्यांना जर माझ्याबद्दल काही पुरावा सापडला असेल तर आपल्याला हे तर कळायला हवं ना की काय सापडलं आहे, तशी तयारी आपल्याला करायला. तर इकडे आता सायली आतमध्ये जायला निघालेली असताना अर्जुनला म्हणत असते की तुम्ही गाडी घेऊन पुढे जावा, मी तुम्हाला कॉल करेन, आपलं काम फत्ते झालं की. असं देखील आता अर्जुनला सायली सांगते. त्यानंतर सायली गेटच्या आतमध्ये जात असते. समोरून तिला येताना महिपत दिसत असतो. महिपत आपल्याच तंद्रीत चाललेला असतो, त्याचं काही एवढं सायलीकडे लक्ष जात नाही. तो आता तिकडनं आपल्या रस्त्याने निघतो. तर इकडे मात्र सायली आपली कामगिरी फत्ते करण्यासाठी घरात जायला बघत असते. तर घरी ऑलरेडी साक्षी आणि प्रिया असतातच. त्याच वेळेला आता साक्षीने प्रियासाठी कॉफी आणलेली असते. साक्षी ती कॉफी प्रियाला देत असताना प्रियाच्या अंगावर ती कॉफी सांडते. त्यामुळे आता साक्षी प्रियावर भडकते आणि म्हणत असते की हे ना तुझं नेहमीचंच आहे, जा ते साफ करून घे, खाली जो बेडरूम आहे ना त्या वॉशरूममध्ये जा आणि स्वतःला क्लीन करून घे जा. असं बोलून ती आता प्रियाला तिकडे पाठवून देते. तेवढ्यातच दाराची बेल वाजते. दाराची बेल वाजली म्हणून आता साक्षी दार उघडायला जाते. दार उघडून पाहते तर काय, तिथे आलेली असते सायली. पण ती आता सांगू लागते की मी ग्लॅम ब्युटीमधनं आलेली आहे. तिने जेव्हा आपली ओळख ग्लॅम ब्युटीमधनं आलेली आहे सांगितल्यावर साक्षी तर आता तिच्याकडे पाहतच राहते. एका पॉइंटला असं वाटतं की आता साक्षीने सायलीला पकडलंय की काय, पण ती आता त्या विचारांमध्ये हरवते की मी कधी बोलवलं होतं. पण त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की कालच आपल्याला यांचा कॉल आला होता आणि ह्यांच्याकडे काहीशा ऑफर होत्या म्हणून यांनी आपल्याला फोन केला होता. ही गोष्ट आता तिच्या लक्षात येते. खरं तर आता ही कामगिरी फत्ते करण्यासाठी सायली अर्जुनने आदल्या रात्रीच फोन केलेला होता आणि सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित मांडून घेतल्या होत्या. चैतन्यगणना कळलेलं होतं की ही नेमक्या कोणत्या पार्लरला जाते. त्यामुळे आता पार्लरचं नाव कळल्यामुळे सायली आणि अर्जुन त्याच बहाणे त्या साक्षीला कॉल करतात.
आणि आमच्या पार्लरमध्ये खास ऑफर सुरू आहेत, तुम्ही रोजच आमच्या पार्लरमध्ये येतात, तुम्ही बेस्ट कस्टमर आहात, त्यामुळेच आम्ही तुमच्यासाठी काही आणलेलं आहे 50% ऑफ, त्यामुळे तुम्ही नक्कीच हे सगळं काही करून घेऊ शकता. तर आता साक्षीसुद्धा म्हणत असते की बरेच दिवस झाले तसंही मी काही फेशियल केलेलं नाही आहे, ठीक आहे एवढीच जर ऑफर असेल तर मी फेशियल करणं ॲक्सेप्ट करेन. तर आता सायली म्हणत असते की हो तुमचं मी कॅटलॉगमध्ये बघितलं, बरेच दिवस तुम्ही काहीच केलेलं नाही आहे, म्हणूनच म्हटलं की ऑफर आहे सो तुम्हाला विचारावं. तर आता साक्षीसुद्धा होकार देते आणि म्हणत असते की ठीक आहे मी फेशियल करेन, तुम्ही फेशियलसाठी फक्त या. असं सांगितल्यानंतर इकडे मात्र आता जास्त आनंद जो आहे तो आता सायली आणि अर्जुनला होतो, कारण त्यांना जे हवं असतं ती कामगिरी तर आता इथे फत्ते होणार असते आणि त्यामुळेच दोघंही जण प्रचंड खुश असतात. आणि ते आता म्हणत असतात की बरंच झालं आपलं काम झालं ते. तर त्यानंतर आता सायलीला अर्जुनने त्या पार्लरचं नाव व्यवस्थितपणे समजावून सांगितलेलं असतं, का तर ते व्यवस्थित तिला घेता आलं पाहिजे याचसाठी. तर त्याने हे सगळं सांगितल्यानंतर इकडे साक्षीने तर होकार तर दिलेलाच असतो, त्यामुळे आता सायली प्रचंड खुश असते. अर्जुनने तिला काही इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले असतात की आतमध्ये जाऊन पटापट आपलं काम करून बाहेर यायचं आहे, कारण कोणाला संशय यायला नको. म्हणूनच आता सायलीने ही सगळी कामगिरी व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलेलं असतंच. तर त्यातच इकडे आता साक्षीने या सगळ्याला होकार दिल्यामुळे सायली दारात उभी असते आणि हा सगळा प्रसंग इकडे मात्र साक्षीला आठवत असतो. तर साक्षी आता म्हणू लागते की हो हो मीच बोलवलं होतं तुम्हाला, या या आतमध्ये या, असं बोलून ती तिला आतमध्ये बोलवते. आणि ज्या वेळेला ती आता आतमध्ये तिला बोलवते त्यावेळेला आता ती सांगू लागते की वरच्या बेडरूममध्ये तुम्ही जा आणि तिकडे सगळा सेटअप करा, तोपर्यंत मी येतेच, असं बोलून ती आता सायलीला वरच्या बेडरूममध्ये पाठवून देते. खालच्या बेडरूममध्ये तर प्रिया असते, तर आता सायलीला तिने सेटअप करण्यासाठी वर पाठवलेलं असतं, म्हणजेच तिच्या बेडरूममध्ये. आता तिच्या बेडरूममध्ये सायली गेल्यानंतर इकडे मात्र सायलीला जे हवंय ते सायली तर शोधणारच असते. पण आता ती सायलीला म्हणते की तुम्ही तोपर्यंत पुढे व्हा, मी येतेच, असं बोलून ती तिला जायला सांगते. आणि त्याच वेळेला आता ती जेव्हा तिकडनं जाते तेव्हा मात्र प्रिया आलेली असते. प्रिया म्हणत असते की कोण आलंय गं? त्यावर आता एक पार्लरवाली आलेली आहे आणि आमच्या पार्लरमध्ये काही ऑफर आहेत तर 50% ऑफ होतं, म्हणूनच मग मी तिला फेशियलला बोलवलं आहे. तर प्रियाला हे ऐकून आनंद होतो. प्रिया म्हणत असते वाव 50% ऑफ आहे, खरंच गं भारी मग.
असं बोलल्यानंतर इकडे मात्र सायली आपलं काम करत असते. तर आता ती म्हणत असते की ठीक आहे, मलासुद्धा मेनिक्युअर पेडिक्युअर करायचंच आहे, मी एक काम करते, मी सुद्धा ना इथे थांबून सगळं काही करूनच घेते. आज तसाही वेळ आहेच, खूप दिवस झाले काही केलं नाही आहे आणि 50% ऑफ आहे म्हटल्यावर करायला काहीच हरकत नाही, असं म्हणून ती आता तिथेच थांबायचं ठरवते. तर इकडे मात्र आता जी सायली असते ती कपाट उघडायचा प्रयत्न करत असते, पण ते कपाट काही उघडलं जात नसते, कारण का त्या कपाटाला लॉक असतं. तर आता ती विचार करते की काय करावं, कसं या सगळ्यातून बाहेर पडावं. तर तेवढ्यातच इकडे प्रियाला अश्विनचा फोन येतो. अश्विन प्रियाला सांगतो की आज माझं काम आहे ना पटकन होणार आहे, सो आपण बाहेर जरा फिरायला जाऊया का, तुला वेळ आहे ना? तर प्रिया म्हणत असते की हो, का नाही, तुझ्यासाठी मी नक्कीच वेळ काढेल, जाऊया आपण. अश्विन तिला विचारतो की तू आता सध्या तरी काय करतेस? तर अश्विनला ती म्हणत असते की मला ना थोडं काहीतरी करायचं होतं पार्लरमध्ये, पण आता तू बोलवतोयस तर यावंच लागेल ना. तर अश्विन म्हणतो अगं तुला काय गरज आहे हे ब्युटिशियनची सगळं काही करायची, तू मुळातच इतकी सुंदर आहेस माझी बायको, असं बोलून तिला आता त्या चण्याच्या झाडावर चढवत असतो. तर आता प्रियासुद्धा म्हणते माझ्यासाठी सुद्धा तुझ्यापेक्षा इम्पॉर्टंट काहीच नाही आहे, मी येते तुझ्यासाठी, असं बोलून ती फोन कट करते आणि ते चिडचिड करू लागते. साक्षीला म्हणते मला काही करता येणार नाही हे मेनिक्युअर पेडिक्युअर, तूच काय ते फेशियल करून घे, कारण की अश्विनने मला भेटायला बोलवलं आहे, सो मला जावंच लागेल. काय आहे ना, बायकोचं कर्तव्य इथे मला ते पार पाडावं लागतं, असं काहीसं ती आता म्हणत असते. तर आता साक्षी म्हणत असते ओ हो बायको अँड ऑल, कर कर जबाबदारी पार पाड, असं बोलून ती तिला जायला सांगते. तर आता इकडे मात्र जी सायली असते ती सायली पूर्ण कपाट शोधायचा प्रयत्न करत असते. नेमकं कुठे काय काय आहे ते व्यवस्थित तिला जाणून घ्यायचं असतं. ते इथे अर्जुन जो असतो तो खूप जास्त डिस्टर्ब असतो, कारण वेळ जितका जास्त जाईल तितकी सायली अडकू शकते हे सुद्धा त्याला माहिती असतं आणि म्हणूनच तो फक्त घड्याळ बघत असतो. तिकडे तो विचार करत बसलेला असतो, त्याचं लक्ष नसतं, पण तेवढ्यातच प्रियासुद्धा अर्जुनच्या बाजूने जाते. तर प्रियाचं सुद्धा अर्जुनकडे लक्ष नसतं, त्यामुळे प्रिया तिच्या तंद्रीत निघून जाते. तर इकडे मात्र सायली रूममध्ये आता तयारी करत असते. तर साक्षी तिथे येऊन विचारते, हे काय तू अजून काहीच सेटअप केलेला नाही आहेस? तर सायली म्हणते ओ 2 मिनिटात होईल मॅडम, बसा तुम्ही, बसा तुम्ही, तोपर्यंत ना सगळी ज्वेलरी काढून ठेवा, मग मी तोपर्यंत सेटअप करते. आता साक्षीला सगळी ज्वेलरी सायली काढायला सांगते. त्याच वेळेला सायलीचं साक्षीकडे लक्ष असतं, ती काय काय करते, ती कसं सगळं काही काढून कुठे ठेवते याकडे ती बारकाईने पाहत असते. त्याच वेळेला आता ती गळ्यातली जेव्हा चैन काढत असते त्यावेळेला मात्र आता सायली म्हणत असते की तू फक्त त्या गळ्याची चैन काढ आणि त्या गळ्यातल्या पॅन्डलवरना हातही काढ, म्हणजे मला बघता येईल की नेमकं ते यशचं तुटलेलं पॅन्डल हिच्याच गळ्यात आहे का.
इकडे मात्र साक्षी आपल्या गळ्यातले सगळे दागिने, कानातलं, त्यासोबत हातात घातलेलं ब्रेसलेट काढत असते आणि ती एका बॉक्समध्ये ठेवून देत असते. हे सुद्धा आता सायली पाहते. सायली विचार करते की हिने तर सगळं काही आतमध्ये कपाटात ठेवून दिलं, मग आता मला सगळं काही कसं समजेल? आता काही झालं तरी मला हे मिळवायचं आहे, त्यासाठी आताच मला काहीतरी नाटक करावं लागेल. आता त्यावर सायली विचार करते की आता मी ना पाणी हवंय असं नाटक करते. पण इकडे अर्जुनचा जीव नुसता कासावीस झालेला असतो. अर्जुन विचार करत असतो की आता काय करावं, कारण का वेळ भरत चाललेला आहे, परत महिपत आला तरी अडकून बसेल. तर तेवढ्यातच आता सायली पाणी हवंय असं सांगते आणि ठसका लागला म्हणते. त्यावर साक्षी म्हणत असते की ठीक आहे, मी जाऊन येते. तेवढ्यातच सायली जी आहे ती साक्षीचे पूर्ण दागिने चेक करते. तेवढ्यातच आता अर्जुनचा फोन येतो आणि महिपत नेमका आता तिथे आलेला असतो. महिपत आता घरी आलेला दिसल्यामुळे अर्जुनला टेन्शन येतं आणि अर्जुन तातडीने सायलीला कॉल करतो. सायलीला म्हणत असतो की चला लवकर, महिपत आलाय, अडकू. तर आता सायली म्हणत असते की हो थांबा, मी ते लॉकेटच शोधते. तेवढ्यातच सायलीच्या मागे साक्षी येऊन उभी राहते. त्यामुळे सायली खूप जास्त आता घाबरलेली असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.